चरित्रे महान संगीत तज्ञांची या विषयाअंतर्गत पंडित शिवकुमार शर्मा यांची माहिती आज आपण घेणार आहोत. संगीत म्हणजेच जीवन असे मानणारे, ज्यांनी आपले कलात्मक जीवन संतूरच्या 100 तारामध्ये गुंफून सफल प्रयोगात्मक अभिव्यक्त करणारे विश्वविख्यात संतूर वादक म्हणजे पंडित शिवकुमार शर्मा होय. 13 जानेवारी 1938 मध्ये काश्मीरी परिवारात त्यांचा जन्म झाला. वडील पंडित उमादत्त शर्मा यांनी शर्मांना संतूरचे प्राथमिक ज्ञान दिले. संतूर आणि तबला या दोन्हींचे शिक्षण घेण्यात त्यांचे बालपण व्यस्त होते. जेव्हा ते 5 वर्षाचे झाले तेव्हा बनारस घराण्याचे बडे रामदासजी यांच्याकडून गायन, तबला यांचे शिक्षण घेण्यास त्यांनी आरंभ केला. 8-9 वर्षापर्यंत हे चालू राहिले, पण त्यांच्या वडिलांच्या मनात संतूरचे वेगळेपण व गोडी जादा आकर्षित करत होती. त्यांनी रेडिओवर सुफियाना ढंगात संतूर वाजताना ऐकली. उमादत्तनी शर्मांना शास्त्रीय संगीताचे ज्ञान दिले आणि संतूर वेगळ्या ढंगामध्ये वाजवण्याचे ज्ञान दिले. जम्मूमध्ये जन्मलेल्या पंडित शिवकुमार शर्मांनी तबला शिकून लयीचे ज्ञान घेतले व गायन शिकून स्वरांना आपलेसे केले. पंडित उमादत्त शर्मांनी 9 वर्षे वयाच्या शिवकुमारना संतूरसारखे कठीण वाद्य सोपवले. त्या काळात संतूर काश्मीरी लोकवाद्याच्या रूपात ओळखले जात होते. शिवकुमारनी वडिलांच्या आज्ञेनुसार संतूर फक्त वाजवलेच नाही, तर संतूरसाठी जीवनातील अनमोल वेळ अर्पित केला. काश्मीरचे हे लोकवाद्य विश्वविख्यात झाले, त्याचे सर्व श्रेय जाते पंडित शिवकुमार शर्मा यांना. मुंबईमध्ये वर्षानुवर्षे हरिदास संगीत संमेलन मोठ्या धूमधडाक्यात साजरे केले जाते. त्यामध्ये शिवकुमारना तबला आणि संतूरच्या सोलो कार्यक्रमाला आमंत्रित केले गेले होते. या कार्यक्रमानंतर शिवकुमारनी तबला आणि गायन सोडून संतूरसाठी आपले जीवन समर्पित करण्याचा निश्चय केला. त्यावेळी त्यांनी कायमचेच मुंबईला स्थायिक व्हायचे ठरवले. संतूर वादनामध्ये त्यांच्या वडिलांचे प्रेरणास्रोत महत्त्वाचे होते. मुंबईमध्ये व्ही. शांताराम यांच्या झनक झनक पायल बाजे मध्ये पार्श्वसंगीतामध्ये संतूरचा वापर अत्यंत यशस्वी झाला. पंडित शिवकुमारनी 1960 सालापासून संतूर वादनामधील गुणवत्ता सुधारण्यास सुरुवात केली. सुरुवातीला संतूरचा आकार वाढवला, आवाजामध्ये गोडी व सुधारणा केली. संतूर हे वाद्य आघात करून वाजवण्याचे वाद्य असून सुद्धा आलापासाठी सुद्धा त्याचा वापर झाला. शिवकुमारनी 25 ऐवजी 29 ब्रिजेसचा वापर केला आणि 4 अधिक स्वर मिळवले. ध्रुपद गायकीनुसार संतूर वाजवण्याची शैली विकसित केली. संतूर ट्यून करण्याची वेगळी पद्धती व स्वतंत्र लिपी शोधून काढली. परिणामी आंतरराष्ट्रीय स्तरावर सर्वश्रेष्ठ स्थान मिळवून देण्याचे श्रेय शिवकुमारना मिळाले. त्यामुळे संतूर ऐकणाऱ्यांची संख्या वाढली. शहनाईचे उस्ताद बिस्मिल्ला खान, सरोद वाजवणारे अमजद अली खान, बासरीवाले हरिप्रसाद चौरासिया यांच्याबरोबर शिवकुमारनी जुगलबंदीच्या मैफिली केल्या. भारत सरकारने 1901 मध्ये पद्मविभूषणने सन्मानित केले. 2004 मध्ये मध्य प्रदेश सरकारने तानसेन पुरस्कार व 2005 मध्ये दीनानाथ मंगेशकर पुरस्काराने ते त्यांना सन्मानित केले. याशिवाय त्यांना अनेक पुरस्कार मिळाले. हरिप्रसाद चौरासिया बरोबर शिवहरी नावाने अनेक चित्रपटांना त्यांनी संगीत दिले. पुत्र राहुल, सतीश व्यास, डॉक्टर धनंजय दैठणकर हे त्यांचे शिष्य होय. धन्यवाद.